नमस्कार मैत्रिणींनो, चहा हा प्रत्येक भारतीयाला हवा असतो, मग तो हिवाळा असो, पावसाळा असो किंवा उन्हाळा असो. हो, तुम्ही अगदीच बरोबर ऐकलं की उन्हाळ्यातसुद्धा प्रत्येकाला चहा घ्यावासा वाटतो. पण कधीकधी लोक काय करतात की स्वतःला थोडंसं मनाला मुरड घालतात, उन्हाळा आहे चहा कमीच घ्यावा. तर आज मी 3 प्रकारचे चहा आणलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला उन्हाळ्यात चहाचा आनंद मिळेलच मिळेल, पण हा चहा पिल्यानंतर तुम्हाला खूप रिफ्रेशिंगसुद्धा वाटेल. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. आज आपण बनवणार आहोत 3 प्रकारचे iced tea. तर त्यासाठी सुरुवातीला मी एका पातेल्यात 2 मोठे ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडंसं कोमट झालं की सर्वात आधी त्यात 5 ते 6 काळी मिरी टाकून घेऊया. तुम्ही म्हणाल काळी मिरी तर गरम असतात, त्यामुळेच आपण थोडी टाकली, पण काळ्या मिऱ्यांमुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये येतो, त्याचबरोबर अन्नपचनास मदत होते आणि चहाला सुद्धा सुंदर असा फ्लेवर येतो. त्यानंतर 2 चमचे आपण बडीसोप टाकून घेतली. बडीसोप ही गुणधर्माने थंड असते आणि उन्हाळ्यात ह्याचं सेवन आवर्जून करावं. त्यानंतर आपण पुदिन्याची पाने टाकून घेतली. पुदिनासुद्धा उन्हाळ्यासाठी अगदी वरदानच आहे. पुदिना अतिशय थंड असतो. आपल्या रोजच्या आहारात बडीसोप आणि पुदिन्याचा समावेश करावा. त्यानंतर 4 चमचे आपण चहापत्ती टाकून घेतली. ही रेग्युलर चहापत्ती हवी आहे हा. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ग्रीन टीने बनवलं तरी चालेल, तो तर अजूनच जास्त हेल्दी चहा होईल. बरेच जण काय करतात, एक तर थंड पाण्यामध्ये टाकतात किंवा उकळत्या पाण्यामध्ये ह्या सर्व जिन्सा टाकतात, पण आपण तसं न करता कोमट पाण्यात टाकलेलं आहे. थंड पाण्यात ह्या जिन्सा टाकल्या तर त्या व्यवस्थित आपल्या फ्लेवर सोडणार नाही आणि ह्या सगळ्या वस्तूंची चव जाते. आणि खूप उकळत्या पाण्यात टाकलं ना तर ह्या वस्तू टाकल्या टाकल्या जळून जातात. तर असं कोमट पाण्यात टाकलं, जसजसं पाणी गरम होईल ना तसतसं त्या वस्तू आपला फ्लेवर इन्हॅन्स करत जातील. iced tea संदर्भात मी एक गोष्ट पुस्तकात वाचली होती. आता तिची सत्यता कितपत आहे हे मला माहीत नाही, पण मी तुमच्याबरोबर इथे ती शेअर करते. ज्यावेळेस इंग्रज भारतात आले ना त्यावेळेस त्यांनासुद्धा भारतीयांसारखी चहाची आवड लागली, पण उन्हाळ्यात मात्र त्यांना ह्या गोष्टीचा म्हणजे चहाचा त्रास व्हायला लागला. तर मग उन्हाळ्यात तर त्यांना चहा हवाच होता, पण त्यापासून त्रासही नको होता. तर मग त्यांनी हा आईस टीचा शोध लावला. म्हणजे चहा तर प्यायचाच प्यायचा, पण तो थंड करून प्यायचा आणि रिफ्रेशिंग करून प्यायचा. आणि तेव्हापासून ही आईस टीची सुरुवात भारतात झाली असं म्हटलं तरी चालेल. तुम्हाला एखादा किस्सा जर या आईस टीबद्दल माहिती असेल ना तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. तो सुद्धा मी एखादा व्हिडिओमध्ये तुमचा किस्सा नक्कीच शेअर करेल, ते तुमच्या नावासहित.
आता हळूहळू बघा आपला चहा उकळायला लागलेला आहे आणि सर्व जिन्सांनी त्याचा हळूहळू फ्लेवर सोडायला सुरुवात केलेली आहे. तर एकदा दोनदा हा चहा छानपैकी असा ढवळून घ्यायचा, म्हणजे वरची जी तरंगणारी पत्ती किंवा बडीसोप आहे ती व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स होईल. त्यानंतर चहा छानपैकी उकळला की आता यात आपण साखर टाकूया. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल किंवा कमी गोड हवं असेल ना, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर थोडंसं कमी जास्त प्रमाण करू शकतात. त्यानंतर साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आणि आता फक्त 2 मिनटं हा चहा छान असा उकळवून घ्यायचा. गॅस मात्र आता मंदच ठेवायचा. मंद गॅसवरती 2 मिनिट छानपैकी चहा उकळवून घ्यायचा आणि हळूहळू बघा चहाला छान अशी उकळ आलेली आहे. साखरही व्यवस्थित पूर्णपणे वितळलेली आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित हा चहा ढवळून घेऊ आणि त्यानंतर गॅस बंद करून हा चहा आपण थंड करून घेऊया. रूम टेम्परेचरवरती चहा आला ना की आता हा आपण एका काचेच्या बोलमध्ये ओतून घेऊया. आणि यात जी पत्ती किंवा पुदिना बडीसोप वगैरे आहे, तुम्हाला हवं असेल तर ह्या चहामध्ये टाकलं तरी चालेल, म्हणजे तुम्ही गाळून घेतला तरी चालेल. पण मला अजून iced tea बनवायला वेळ आहे ना, तर हे सर्व जिन्सा मी गाळून न घेता ह्याच चहामध्ये टाकते. ज्यावेळेस मी बनवेल ना त्यावेळेस चहा गाळून घेईल. तर हे बघा अशा पद्धतीने मी ह्या चहामध्येच टाकते. आणि आता हा बोल आपण मग फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे चहा आपला छानपैकी थंड होईल. फ्रीजमध्ये 2 तास झालेले आहेत चहा ठेवून. चहा छानपैकी थंड झालेला आहे. आता हा चहा गाळून घ्यायचा आणि ह्यानंतर आपण iced tea बनवायला सुरुवात करूया. तर आपण सर्वात आधी लेमन iced tea बनवणार आहोत. त्यासाठी मी एक ग्लास घेतला. आता ह्या ग्लासामध्ये आपण काही लिंबूच्या फोडी टाकून घेऊ. त्यानंतर थोडीशी पुदिन्याची पाने टाकून घेऊया आणि 2 चमचे साखर टाकून घेऊया. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि ह्या सर्व जिन्सा व्यवस्थित मडलरने मडल करून घेऊया. आता माझ्याजवळ मडलर नाही आहे तर मी हे स्टीलच्या मुसळीने करते. तुमच्याजवळ असेल ना तर तुम्ही मडलरने करा, स्टीलच्या मुसळीने करा किंवा लाकडी लाटण्याने करा. तुम्हाला हवं त्या वस्तूने तुम्ही व्यवस्थित मडल करू शकतात. आता छानपैकी पुदिना आणि लिंबाने त्याचा रस सोडलेला आहे आणि साखरही बऱ्यापैकी बारीक झालेली आहे. यात थोडेसे आता बर्फाचे तुकडे टाकून घेऊया. तर यात मी काही आईस क्यूब टाकून घेतले.
त्यानंतर तयार केलेला चहा यावरती ओतून घेऊया आणि थोड्याशा लिंबाच्या स्लाइसने आणि पुदिन्याने आपण ह्याला गार्निश करूया. हा झाला आपला लेमन iced tea. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हा लेमन iced tea बनवलेला आहे, पण पिण्यासाठी हा खूप रिफ्रेशिंग आहे. तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. त्यानंतर बनवूया वॉटरमेलन iced tea. त्यासाठी पुन्हा एक ग्लास घेऊ, त्यात काही टरबूजाचे काप टाकून घेऊया. यातल्या मी बिया काढून घेतलेल्या आहे. शक्यतो जितक्या निघतील तितक्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर मडलरने व्यवस्थित मडल करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी यात साखर टाकली तरी चालेल. त्याचबरोबर थोडासा चाट मसाला किंवा मी ताकासाठी जो पुदिन्याचा मसाला तयार केलेला होता ना तो टाकला तरी चालेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तिथे जाऊन नक्कीच चेक करा. आणि अशा पद्धतीने मी व्यवस्थित टरबूज मडल करून घेतलं. आता यात टाकूया बर्फाचे काही खडे. टरबूजाबरोबर तो पुदिन्याचा चाट मसाला खूप छान कॉम्बिनेशन लागतं. किंवा लेमन iced tea बनवला ना तर त्यात तुम्ही थोडंसं काळं मीठ टाकू शकतात. यानंतर मजवळ थोडंसं सब्जाचं बी भिजवलेलं होतं ते 2 चमचे मी टाकून घेतलं आणि आता यावरती तयार केलेला चहा ओतून घेऊया. म्हणजे लेमन iced tea बरोबर थोडंसं काळं मीठ आणि वॉटरमेलन iced tea बरोबर थोडासा पुदिनाचा चाट मसाला, हे कॉम्बिनेशनही फार छान लागतं. पण मी इथे दोन्ही नाही टाकलेले, मी सरळ साधे सोपे प्लेन iced tea बनवलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आपलं वॉटरमेलन iced tea तयार झालं. आता तिसरं iced tea बनवूया, ते म्हणजे ऑरेंज iced tea. त्यासाठी मी इथे संत्र्याचे काही काप घेतलेले आहेत. बिया व्यवस्थित काढून घ्यायच्या, नाहीतर ते कडू होईल. त्यात 1 चमचा साखर टाकली आणि हे सुद्धा व्यवस्थित मडल करून घेऊया. यात मात्र काहीच टाकायचं नाही, कारण ऑरेंजचा फ्लेवर इन्हॅन्स झाला पाहिजे त्यासाठी. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित मडल झाल्यानंतर यात आपण आईस क्यूब टाकून घेऊ आणि पुन्हा तयार केलेला चहा ओतून घेऊया. अशा पद्धतीने आपले 3 refreshing iced tea उन्हाळ्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते नक्कीच प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सगळ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आणि हो, चॅनलला लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. कमेंट खूपच कमी येतात, तर प्लीज एक कमेंट पास करायला काही हरकत नाही. आणि अशा पद्धतीने आपले तिन्ही iced tea तयार झालेले आहेत. आता ऑरेंज आईस टीला मी ऑरेंजच्या स्लाइसेसने गार्निश करते. लेमन आईस टीला मी लेमन स्लाईस आणि पुदिन्याने गार्निश करते आणि वॉटरमेलन आईस टीला थोडंसं एक टरबूजाचा काप लावून देते. नाही गार्निश केले तरी चालेल, पण दिसायला छान वाटतात. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त आणि झटपट रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.